टेंभुर्णीतील मार्केटमधून भाजीपाला खरेदी करण्यासाठी टमटममधून येत असताना मागून आलेल्या पिकअपने जोरदार धडक दिल्याने टमटम उलटला. यात मोडनिंब येथील भाजीपाला विक्रेता गंभीर जखमी होऊन ठार झाला. सिकंदर रसूल तांबोळी, वय साठ, राहणार मोडनिंब, तालुका माढा असे अपघातात ठार झालेल्या भाजीपाला विक्रेत्याचे नाव आहे. सिकंदर तांबोळी हे मोडनिंब येथे भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करतात. रविवारी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास सिकंदर तांबोळी हे टमटममधून एम एच झिरो एक एल ए बेचाळीस तेहतीस टेंभुर्णीतील मार्केटमध्ये भाजीपाला खरेदी करण्यासाठी निघाले होते. सोलापूर पुणे महामार्गावरील वेणेगावनजीक आले असता मागून भरधाव वेगाने आलेल्या पिकअपने एम एच पंचेचाळीस ए एफ पन्नास चौऱ्याऐंशी टमटमला जोरदार धडक दिली. त्यामुळे टमटम रस्त्यावर उलटून सिकंदर तांबोळी यांच्या डोक्यास, पोटाला व उजव्या हाताला गंभीर मार लागला. रुग्णवाहिकेतून सिकंदर तांबोळी यांना टेंभुर्णीतील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी तातडीने हलविले, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. सोहेल जाफर तांबोळी, वय एकोणतीस, राहणार मोडनिंब, तालुका माढा यांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. तपास पोलीस हवालदार गणेश जगताप करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.